अर्धापूरमध्ये भाजपनं मतदारांना डांबून ठेवल्याचा प्रकार समोर आलेला आहे. काँग्रेसनं हा आरोप केलाय. अशोक चव्हाण यांनी हे आरोप मात्र फेटाळलेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघातल्या अर्धापूर इथे भाजपानं मतदारांना डांबून ठेवल्याचा आरोप Congress कार्यकर्त्यांनी केलेला आहे. मात्र अशोक चव्हाण यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत.
ज्यांना आज दुपारपासूनच चाहूल लागली होती की आम्ही निवडून येत नाही, त्यांनी असे बेछूट आरोप करायला सुरू केलेले आहेत. उलट बूथ कॅप्चरिंग या ठिकाणी बूथमध्ये घुसून ऐनवेळेस काही मतदारांना मतदान करण्याकरता प्रयत्न केला गेला. इथे पोलीस प्रशासन इथे आता दखल घेतलेली आहे. त्याची पूर्ण पूर्ण सी सी टी व्ही सुद्धा आम्ही मागितलेला आहे आणि आमच्याकडून असं प्रश्न करायचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे असे बेछूट आरोप करण्यापेक्षा काही पुरावे असतील किंवा काय असेल त्याने बोलावं, पण हे सगळं बेसलेस आहे.